परिमिती म्हणजे काय, तर बघा बंद आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती असते. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, आपल्याला एक आकृती दिलेली आहे, या बाजूची लांबी सुद्धा आपल्याला काय केलेली आहे या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, मग आता काय म्हणतं हे, बंद आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. या बाजूची लांबी किती आहे बघा, चार आहे, चार सेंटीमीटर. परत दुसरी बाजू घ्या, दुसरी बाजू ही घ्या तीन सेंटीमीटर, पुन्हा तिसरी बाजू चार सेंटीमीटर आणि चौथी बाजू तीन सेंटीमीटर. ठीक आहे, ही बंद आकृती आहे आणि या बंद आकृतीच्या प्रत्येक बाजूची लांबी ही या ठिकाणी आपण लिहून घेतली, बरोबर. मग याची काय करायची, बेरीज करायची आणि याची बेरीज म्हणजेच परिमिती असते. ठीक आहे, मग या ठिकाणी चार आणि तीन सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि तीन चौदा, म्हणजे चौदा सेंटीमीटर ही या आकृतीची काय झालेली आहे, परिमिती झालेली आहे. ठीक आहे, आता आकृत्या वेगवेगळ्या असतात. या ठिकाणी आपण बघितलं हे आयत आहे. ठीक आहे, आता आयताकडे जर आपण व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला काय दिसतं रे इथं बघा, या ठिकाणी चार आहे, या ठिकाणी चार आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी तीन आहे, या ठिकाणी तीन आहे. आपण याच्या अगोदर बघितलेलं आहे की आयताच्या समोरासमोरील बाजू या कशा असतात, एक सारख्या असतात. म्हणून या ठिकाणी बघा याचं आयताची परिमिती बरोबर आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आता हे जे सूत्र आहे या, आता इकडे लक्ष द्या, या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे आणि ते उदाहरण काय आहे तर बघा, एका समभुज त्रिकोणाची बाजू सात सेंटीमीटर असेल तर त्या त्रिकोणाची परिमिती किती. त्रिकोण कसा आहे, हा समभुज त्रिकोण आहे. समभुज त्रिकोण त्रिकोणाच्या तीनही बाजू कशा आहेत, सारख्या मापाच्या आहेत. ठीक आहे, मग आता आपण बघा त्रिकोणाची परिमिती काढत असताना आपण काय केलं, या तिन्ही बाजूची बेरीज केली. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा समभुज त्रिकोणाची समभुज त्रिकोणाची परिमिती, या समभुज म्हणजे सारख्या बाजू असलेली, बरोबर, सारख्या बाजू असलेला त्रिकोण म्हणजे समभुज त्रिकोण. मग एक बाजू आपल्याला किती दिलेली आहे, सात दिलेली आहे. मग या ठिकाणी तिन्ही बाजूची जर आपण बेरीज करायचं म्हणलं तर सात अधिक सात अधिक सात अशा प्रकारे तिन्ही बाजूची बेरीज करणार आहोत. ठीक आहे, मग सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस आलं. पण आता तिन्ही बाजू कशा आहेत रे, सारखे आहेत का नाही? म्हणून या याला जर आपण तीन गुणिले सात अशा प्रकारे केलं तर चालतंय का? चालतंय का? मग याच्यावरून आपल्याला समभुज त्रिकोणाची परिमिती, समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर सूत्र काय मिळतं बघा, तीन आणि ही पुढची काय बाजूच आहे नाही, गुणिले बाजू, तीन गुणिले बाजू ही काय झाली समभुज त्रिकोणाची परिमिती, याचं सूत्र झालं बघा. आता इकडे बघा, एका त्रिकोणाची बाजू चार सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर व नऊ सेंटीमीटर असेल तर त्या त्रिकोणाची परिमिती किती? आता इथं हा त्रिकोण दिलेला आहे आणि या त्रिकोणाची काय दिलेली आहे, बाजू दिलेली आहे. एक बाजू आहे चार सेंटीमीटर, दुसरी आहे सहा सेंटीमीटर आणि तिसरी आहे नऊ सेंटीमीटर. आता या ठिकाणी जर बघितलं तर तिन्ही बाजू कसे आहेत, वेगळे आहेत, बरोबर. मग अशा वेळेला काय करायचं, त्रिकोणाची परिमिती बरोबर त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजूंची बेरीज, काय तिन्ही बाजूंची बेरीज. मग तीन बाजू, एक बाजू किती आहे चार सेंटीमीटर आहे, दुसरी आहे सहा आणि तिसरी आहे नऊ. मग सहा आणि चार दहा आणि नऊ एकोणीस सेंटीमीटर हे या त्रिकोणाची काय असणार आहे, परिमिती असणार आहे. सोपी पद्धत सांगतो तुम्हाला, ज्या ज्या वेळेला अशा प्रकारची आकृती येईल त्यावेळेला काय करायचं, मध्ये जे दिसतंय का त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. ही आकृती कोणती आहे, त्रिकोण आहे आणि त्रिकोणाची परिमिती काढत असताना काय करतो आपण, त्रिकोणाची परिमिती बरोबर त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजूंची बेरीज म्हणतो. ठीक आहे, तिन्ही बाजूंची, ठीक आहे, बरोबर, तिन्ही बाजूची बेरीज. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं की आकृतीमध्ये ज्या काही माप दिलेली आहेत, ज्या काही लांबी दिलेली आहे त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. तर या ठिकाणी बाह्य बाजू ज्या आहेत या बाह्य बाजूंची लांबी फक्त याचीच बेरीज करायची. मग या ठिकाणी बघा चार अधिक पाच अधिक सात यांची बेरीज करून घेऊया. चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात सोळा सेंटीमीटर हे या आकृतीची परिमिती राहणार आहे. आता कसं आलं बघा, काय म्हणतं, एका आयताकृती शेताची लांबी तीनशे पन्नास मीटर व रुंदी एकशे चाळीस मीटर असल्यास शेताची परिमिती. आता लक्षात घ्या, गणित व्यवस्थित वाचा. त्या शेताची जी आकृती आहे किंवा शेत कोणत्या आकारामध्ये आहे? आयताकृती आहे. मग हे शेत असं आहे बघा, हे शेत बरोबर आहे का? हे शेत आहे आणि याची लांबी जी आहे ती किती आहे? तीनशे पन्नास मीटर आहे आणि रुंदी जी आहे ती आहे एकशे चाळीस मीटर. ठीक आहे. आता आयताकृती आहे, मग आयताची परिमिती आपल्याला माहित आहे. मग आयताकृती शेताची आयताकृती शेताची परिमिती बरोबर परिमिती बरोबर दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. ठीक आहे. मग आता बघा, दोन लिहिलं गुणिले लांबी किती दिलेली आहे? तीनशे पन्नास मीटर अधिक रुंदी आहे एकशे चाळीस मीटर. पदावल्या सोडल्या की नाही आपण? काय केलं पदावल्यामध्ये? पहिल्यांदा कंस सोडून घेतला. मग पहिल्यांदा कंस सोडून घेऊ, दोन गुणिले एकशे पस्तीस आणि बेरीज करून घेऊ, शून्यला शून्य, पाच आणि चार नऊ, तीन आणि एक चार, चारशे नव्वद आलं. मग आता याचा गुणाकार करून घेऊ, बे शून्य शून्य, बे नऊ अठराशे, आठ हातचाला एक, बे चौक आठ आणि एक नऊ, म्हणजे नऊशे ऐंशी मीटर. हे काय झाली? आयताची परिमिती झालेली आहे. आयताकृती शेताची परिमिती ही नऊशे ऐंशी झालेली आहे. फक्त तुम्हाला इथं आयताकृती दिलं किंवा त्रिकोण आकृती दिलं, काही जरी दिलं, आकार आपल्याला समजला, शेत कसलंही असू द्या, ठीक आहे, आकार समजला का? मग त्या आकाराचं सूत्र आपल्याला माहित आहे, ते सूत्र लिहायचं आणि त्या सूत्रामध्ये किमती ठेवून द्यायच्या आणि उत्तर सोडवायचं. उदाहरण आहे, एका आयताकृती शेताची लांबी दोनशे शेहेचाळीस मीटर आहे व रुंदी एकशे चाळीस मीटर असल्यास त्याला कुंपण करण्यासाठी किती तार लागेल? किती तार लागेल? आता हे एक शेत आहे, ठीक आहे, हे आयताकृती शेत आहे, याची लांबी आहे दोनशे शेहेचाळीस मीटर आणि रुंदी आहे एकशे चाळीस मीटर. ठीक आहे. आणि याला काय करायचं तुम्हाला? कुंपण करायचे. कुंपण करायचं म्हणजे तारेचं कुंपण माहिती आहे की नाही? तसे तार चारी बाजूनी लावायचे. ठीक आहे. मग इथून आपण सुरू केली तार लावणं, अशी जिथपर्यंत नेली, पुन्हा इथून इथं घेतली, पुन्हा इथून इथं घेतली आणि इथून इथं घेतली. म्हणजे काय केलं, जेवढी याची लांबी आहे तेवढीच आपल्याला तार लागेल का नाही? बरोबर आहे की नाही? मग तेवढीच तार लागेल याचा अर्थ काय करायचा आहे? मग याचा अर्थ असा आहे की या आयताकृती शेताची काय काढायची आहे? परिमितीच काढायची. मग या ठिकाणी लिहिलं आयताकृती शेताची परिमिती परिमिती बरोबर दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. खूप सोपं आहे बघा. मग दोन लिहिलं, लांबी आहे दोनशे शेहेचाळीस अधिक रुंदी आहे एकशे चाळीस मीटर. दोन्हीची बेरीज करून घेऊयात. ठीक आहे, दोन जशा तसं लिहिलं, इथं गुणाकाराचं चिन्ह असतं. सहा आणि शून्य सहा, त्यानंतर चार आणि चार आठ आणि दोन आणि एक तीन, म्हणजे तीनशे शहाऐंशी या दोन्हीची बेरीज झाली. ठीक आहे, आता याला काय करायचं, गुणिले दोन, बे सक्क बाराशे दोन, हातचा आला एक, बे आठ सोळा आणि एक सतराशे सात, हातचा आला एक, बे त्रिक सहा आणि एक सात, म्हणजे सातशे बहात्तर मीटर तार काय होणार आहे, लागणार आहे. आणि सातशे बहात्तर हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचं एक उदाहरण आपण पाहूयात. बघा, एका आयताकृती शेताची लांबी एकशे अठ्ठेचाळीस मीटर आहे, रुंदी चोपन्न मीटर आहे. त्याला पाच पदरी कुंपण करण्यासाठी किती तार लागेल? बघा, एकदम सोपं उदाहरण आहे. लांबी दिलेली आहे, रुंदी दिलेली आहे, शेताचा आकार आपल्याला माहित आहे, बरोबर. आणि किती पदरी कुंपण घालायचं आहे? पाच पदरी. मग या ठिकाणी हे शेत आहे, ठीक आहे, हे शेत आहे, इथं लांबी आहे एकशे अठ्ठेचाळीस मीटर आणि रुंदी आहे चोपन्न मीटर. ठीक आहे, आणि याला काय करायचं आहे, पाच पदरी कुंपण घालायचं आहे. हे बघा, हे काय केले आपण, एक हे आपण केले बघा, खंबे उभा केले, खंबे केले का नाही? <coughs> आपल्या शाळेच्या बाहेर कुंपण आहे का नाही तारेचं? मग हे तसंच हे तारेचा पहिला खालचा जो वेढा आहे तो वेढा घेतला, त्याच्यानंतर त्याच्या वरचा वेढा, त्याच्यानंतर त्याच्या वरचा वेढा, बरोबर का? असे किती वेढे घ्यायचे रे, किती पदर घ्यायचे तारेचे? म्हणजे ही तार इथून जर सुरुवात केली तर पूर्ण फिरून परत इथं येईपर्यंत एक फेरी पूर्ण होते, बरोबर आहे? त्याला एक पदर म्हणायचं. त्याच्यानंतर परत दुसरा पदर इथूनच सुरू होईल, पुन्हा फिरून इथंच येईल, हा दुसरा पदर, पुन्हा तिसरा पदर, पुन्हा चौथा पदर आणि पुन्हा पाचवा पदर. म्हणजे पाच वेळेला आपल्याला काय करावं लागेल, याची परिमिती काढावी लागेल. मग पाच वेळेस काढत बसायचं का? नाही. मग काय करायचं, तर पहिल्यांदा या शेताची परिमिती काढून घेऊ. मग बघा, शेताची परिमिती, परिमिती बरोबर दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. ठीक आहे, दोन गुणिले आता लांबी किती आहे एकशे अठ्ठेचाळीस आहे, कंसामध्ये एकशे अठ्ठेचाळीस अधिक चोपन्न घेतलं. आता याची बेरीज करून घेऊ. दोन गुणिले आठ आणि चार बाराशे दोन, हातचाला एक, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचाला एक आणि दोन. ठीक आहे, नंतर याचा गुणाकार करून घेऊ. बे दोन्ही चार, बे शून्य शून्य, बे दोन्ही चार, चारशे चार आलं, बरोबर आहे. म्हणजे याला एक राऊंड पूर्ण करण्यासाठी किती लागते तार, चारशे चार मीटर तार याला लागते. ठीक आहे, मग आता आपल्याला किती राऊंड पूर्ण करायचे, किती पदर घालायचे आहेत, पाच पदर घालायचे आहेत. म्हणून काय करायचं, जी तार आलेली आहे चारशे चार त्याला गुणिले पाच पदर करायचे आणि त्याला गुणाकार करायचा. ठीक आहे, पाच चौक वीस ला शून्य, हातचे आले दोन, शून्य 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 आणि दोन अशी दोन आणि पाच चौक वीस. म्हणजे या ठिकाणी बघा जे आपल्याला तार लागणार आहे ती किती लागणार आहे, दोन हजार वीस मीटर एवढी तार आपल्याला पाच पदरासाठी लागणार आहे. ठीक आहे, म्हणून हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. तुम्हाला.